तर बघू शकता मी ना आज शेवाळ्या बनवणार आहे गऱ्याच्या. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहू. तर बघा मी आता गॅस पेटवणार आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. तर चला आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. 2 पळ्या मी तेल टाकले. तर बघा आता मी शेवाळ्या याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर तुम्हाला शेवाळ्या खायला आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर आपण आता शेवाळ्या लालसर भाजून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता आता शेवाळ्या अशा लालसर भाजलेत. तर चला आपण याला एका ताटामध्ये काढू. तर आता मी ना याच्यामध्ये एक तांब्या पाणी ओतणार आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. तर पाण्याला उकळी आली का नाही मग आपण याच्यामध्ये शेवाळ्या टाकणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आता पाण्याला उकळी फुटली आहे. तर आपण याच्यामध्ये आता शेवाळ्या टाकणार आहोत. याला आता मस्तपैकी असं हलवायचं. याच्यामध्ये ना खोबऱ्याचा खीस, एलदोडं ही पण टाकू शकता तुम्ही, पण आम्हाला ना अशा सिंपलच खायला आवडतात. घरगुती बनवलेले आहेत गऱ्याच्या शेवाळ्या. तर चला आता मी तुम्हाला झाल्याच्या नंतर दाखवते शेवाळ्या कशा झाल्या त्या.
आणि साधे. तर तुम्ही बघू शकता आता शेवाळ्या शिजत आल्या त्या. तोपर्यंत आमचं स्लाब कसं ठोकलंय ते तुम्हाला दाखवते, चला. तर तुम्ही बघू शकता असं स्लाब ठोकलंय सर्व. इकडं पण बालखणी दाखवते तुम्हाला. तर बघा इथं बालखणी पण ठोकली. आणि बघा इथं आतमध्ये असं पिलटा हे बसवून घेतल्यात सर्व. आता लोखंड वरती टाकणार आहेत, मग त्याच्यानंतर स्लॅब टाकणार आहोत आम्ही. पोर्च बनवायचं आणखी. तुम्ही बघू शकता हे हॉल आहे. आणखी जिना राहिलाय आणि पोर्च राहिलाय, आज करून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता आता शेवाळ्या शिजत आल्या ते. इथं अंधार असल्यामुळे ठळक दिसत नाही. तर चला आपण आता ताट उघडून बघू. तर तुम्ही बघू शकता कशा झाल्यात शेवाळ्या मस्त. तर बघा अशा झाल्या त्या मस्त. तर या तुम्ही सर्व शेवाळ्या खायला सकाळच्याच.